गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी/मोरगाव येथे आगामी नगरपंचायत व गट ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली. या बैठकीत पक्ष संघटन बळकट करण्यासह निवडणूक रणनीतीबाबत सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं की काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला घराघरात पोहोचवा. जनता हीच खरी ताकद आहे. संघटन मजबूत केल्यास कोणतीही लढाई आपण जिंकू शकतो. ते पुढे म्हणाले की अर्जुनी/मोरगाव तालुक्यात काँग्रेस पक्षाचं अस्तित्व अधिक ठोस व्हावं यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं एकजुटीनं, निस्वार्थी भावनेनं आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणं आवश्यक आहे आणि सर्वांनी आगामी निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांचा विजय सुनिश्चित करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचा निर्धार व्यक्त केला. बैठकीदरम्यान विविध गावातील संघटनात्मक घडामोडींवर, स्थानिक प्रश्नांवर आणि जनतेशी थेट संवाद सा वाढवण्यावर भर देण्यात आला. तालुका व शहर पातळीवर पक्ष बळकट करण्यासाठी नियोजनबद्ध उपक्रम राबवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. काँग्रेस पक्षाच्या आगामी यशात युवकांचा सहभाग महत्त्वाचा ठरेल असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आला. या बैठकीला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप बनसोड, तालुका अध्यक्ष घनश्याम धामट, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रशेखर ठवरे, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, कृष्णा शहारे, राजू पालीवाल, नरेश नाकाडे यांसह अर्जुनी/मोरगाव शहर तालुक्यातील काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.